Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी.
उल्हासनगर कॅम्प क्रमांक 4 येथील संभाजी चौक रस्त्यावर काही दिवसांपूर्वी भर दिवसा झालेल्या प्राणघातक हल्ल्यात जखमी झालेले वीर तानाजीनगरचे रहिवासी रणजित गायकवाड यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली होती. आरोपी विक्की कवठणकर आणि त्यांच्या एका साथीदाराने रणजित गायकवाड यांच्यावर धारदार शस्त्राने हल्ला केला होता. या हल्ल्यात रणजित यांच्या डोक्यावर गंभीर वार झाल्याने ते जखमी झाले होते. प्राथमिक उपचारानंतर त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना तातडीने मुंबईतील जे जे रुग्णालयात हलवण्यात आलं होतं. मात्र काल पहाटे सुमारे 4 वाजण्याच्या सुमारास उपचारादरम्यान रणजित गायकवाड यांची प्राणज्योत मालवली. या घटनेनंतर पोलिसांनी तपासाची चक्र वेगाने फिरवत मुख्य आरोपी विकी कवठणकर याला अटक केली आहे. पोलीस उपायुक्त सचिन गोरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी आणि पोलीस निरीक्षक चंद्रहार गोडसे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे रामदास मिसाळ, दिलीप चव्हाण, गणेश राठोड आणि सागर मोरे यांच्या पथकाने विठ्ठलवाडी बस डेपो परिसरातून विकी कवठणकर याला ताब्यात घेतले. दरम्यान या प्रकरणात आणखी कोणी सहभागी आहे का याचा तपास सुरू असून आरोपीला न्यायालयात हजर करण्यात येणार असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. भर दिवसा झालेल्या या हल्ल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे.
Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. आजच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि पहा ताज्या घडामोडींचा अचूक अंदाज आपल्या मोबाईलवर.